देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग क्रमांक सतरा. वराहावतार आणि हिरण्याक्षाची हत्या. आपल्या हातातून स्वर्ग निसटला, देव दैत्यांचे बंदी बनले आणि आपल्याला पळून जावे लागत आहे. यामुळे इंद्र अत्यंत अस्वस्थ आणि संतप्त झाला होता. असुर एवढे बलशाली झालेच कसे हे त्याला समजत नव्हतं. असुरांची संस्कृती त्याला वेगळी वाटायची. त्यांच्याशी सख्य करावं असं त्याला कधी वाटलंच नव्हतं असंही नाही. असुरकन्या शचीशी विवाहही त्यानं याच भावनेतून केला होता. पण देवांपेक्षा कोणीही श्रेष्ठ असणार नाही ही प्रतिज्ञा त्यानंच केलेली असल्यामुळे त्याला असुरांशी सख्य टिकवता आलं नव्हतं. जे बलाढ्य असुर निघतील त्यांना संपवण्याचा प्रयत्न त्यानं केला होता आणि विष्णूच्या मदतीनं त्यात यशस्वीही झाला होता. पण आता त्याचं स्वर्गाचं राज्य त्याच्या हातातून निसटलं होतं. देव बंदी बनले होते. हिरण्याक्ष आता नवा इंद्र झाला होता. हरलेला इंद्र आता आपल्या रथात स्वार होऊन शचीसह पळून चालला होता. मागे असुर होते. त्यांची अस्त्र त्याच्या रथाच्या दिशेनं सणसणत येत होती. ती अस्त्र चुकवत पुढे जाणं अवघड होत चाललं होतं. इंद्र आपल्या परीनं असुरांचा प्रतिकार करतच होता, पण असुर काही थांबायचं नावच घेत नव्हते. आपल्या पतीची ही अवस्था पाहून शची अस्वस्थ झाली. तेजस्वी महाबलाढ्य असलेला आपला पती आपल्याच रक्तबांधवांकडून असा त्रस्त केला जात आहे हे आता तिला सहन होईना असं झालं. एकाएकी ती त्या वेगानं जाणाऱ्या रथात बाजूलाच असलेलं इंद्राचं धनुष्य घेऊन उभी राहिली. ते आभाळ व्यापी धनुष्य दिव्य तेजानं लखलखू लागलं. त्यातून सात रंगांची आभा पसरली. सर्व दिशा त्या प्रकाशात न्हावून निघाल्या. साक्षात शची धनुष्य घेऊन प्रतिकारास सज्ज झालेली आहे हे पाहून पाठलाग करणारे असुरही क्षणभर अवाक होऊन स्तब्ध उभे राहिले. इंद्रही चकित होऊन शचीच्या या नव्या रूपाकडे पाहतच राहिला. शचीनं धनुष्याला अग्न्यास्त्र जोडलं, प्रत्यंचा खेचली आणि अग्न्यास्त्र सोडलं. आकाशाचे तुकडे होतील, भूमी उद्ध्वस्त होऊन अंतराळात भिरकावली जाईल असे महाभयंकर स्फोट वातावरणात झाले. अंतरिक्षात अग्नीचे प्रपात झंझावातासारखे वाहू लागले. असुर सावध होत बचावासाठी अस्त्र सोडणार तेवढ्यात त्या अस्त्रानं त्यांच्या चारही रथांचा वेध घेतला. अग्नीनं ते चारी रथ गिळून टाकले. पाठलाग करणारे असुर नष्ट झाले. इंद्र अवाक झाला होता. भयापोटी आपण सारच विसरून गेलो होतो याची लज्जित करणारी जाणीव त्याला झाली होती. शची अद्याप
Sample complete. Ready to continue?